नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे आणि ही आनंदाची बातमी आपल्या राज्याच्या महिला बालविकास कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. तर चला मग पाहूया. आपल्या राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या आपण ट्विटर ऑफिशियल अकाउंटवर आलेलो आहेत आणि त्यांनी एक ट्विट केलेलं आहे. ट्विट म्हणजे त्या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. तर चला मग पाहूया आपण ट्विट काय आहे ते. जसं की तुम्ही पाहू शकता, विधानसभा निवडणूक विधानसभा निवडणुकीच्या आदर्श सॉरी आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून टप्प्याटप्प्याने पात्र भगिनींना सन्मान निधी वितरणित करण्यास सुरुवात झाली आहे आहे तर ही योजना योजना काय विशेष आहे? तर चला मग पाहूया. आर्थिक आधार, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबांना स्थैर्य देण्यासाठी आधार सन्मानाचा भाव. केवळ निधी देण्यापुरती ही योजना मर्यादित नसून महिलांच्या आत्मसन्मानाला प्रोत्साहन देणारी ही योजना आहे. तर जसं की पाहू शकतो मी, सशक्तीकरण, महिलांना स्वाल स्वावलंबी बनवण्याचा प्रय प्रामाणिक प्रयत्न जो त्यांच्या जीवनाचा स्तर उंचावण्यास मदत करतो. जसं की तुम्ही पाहू शकता, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी सुरू झालेल्या या उपक्रमाचा टप्पा पूर्ण करताना महिलांच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून मन भरून येतं. हा निधी त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवेल अशी आशा. असं आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट केलं. त्यांचं आपण दुसरं ट्विट बघूया तर काय आहे ते. महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखीन एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वीने चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आता आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे बारा लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे तीन भगिनींना सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. जसे की तुम्ही पाहू शकता, आधार सीडिंग राहिलेलं म्हणजे ज्यांच्या महिलांचं आधार सीडिंग झालेलं नव्हतं आणि आता ज्यांनी केलेलं आहे आधार सीडिंग त्या महिलांना आजपासून म्हणजे पहिला जे पहिल्या टप्प्यात जे महिला आहे ते बारा लाख सत्त्याऐंशी हजार पाचशे तीन यांना प्र वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर चला मग आपण दुसरं ट्विट बघूया ट्विट बघूया. जसं पाहू शकता तुम्ही, आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वीने चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून दुसऱ्या टप्प्यात सुमारे सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याची प्रक्रिया सुरू झाली. जसे की तुम्ही पाहू शकता, दुसऱ्या टप्प्यात सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव महिला पात्र ठरलेल्या आहेत, त्यांचा देखील दुसरा टप्पा वितरणाला सुरुवात झाली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.